मित्रांनो, भाजपचे जिल्हा संयोजक गोपाल तीरमारे यांनी चांदूर बाजार तालुक्यातील अवैध रेती उत्खनन पूर्णतः बंद व तालुक्यातील गुटखा तस्करी बंद याकरिता 5 फेब्रुवारीपासून तहसील कार्यालय चांदूर बाजार समोर आमरण अन्नत्याग आंदोलन चालू केले होते. मित्रांनो, उपोषणादरम्यान तहसीलदार यांनी भरारी पथक नेमून अवैध रेतीच्या बऱ्याचशा कार्यवाह्या करण्यात आले. 37 ब्रास अवैध रेती पकडून घरकुल लाभार्थ्यांना मोफत वितरण करण्यात आली व भविष्यात अशाच कार्यवाह्या चालू राहतील व तालुक्यातील सर्व रेती घाटाचे सर्वेक्षण करून रेती चोरीला जबाबदार असणाऱ्यावर कार्यवाही करण्यात येणार असल्याचे लेखी आश्वासन देण्यात आले. तसेच ठाणेदार सूरज बोंडे यांनी अवैध गुटखा तस्करी यावर कार्यवाही करून गुटखा माफियाच्या मुसकड्या आवरल्या. त्यामुळे चांदूर बाजार शहरात गुटखा कार्यवाही भीतीचे वातावरण निर्माण झाले. मित्रांनो, अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त भाऊराव चव्हाण यांनी ग्रामीण पोलीस अधीक्षक अमरावती यांच्याकडे लेखी पत्र लिहून मनुष्यबळ कमी असल्यामुळे आपण पोलिसांच्या मदतीने तालुक्यातील गुटखाबंदी संदर्भात धडक कार्यवाही करावी असे पत्र दिले. त्यामुळे चांदूर बाजार तालुक्यात बहुसंख्य भागात गुटखाबंदीच्या कार्यवाह्या चालू आहेत. भविष्यात अशाच प्रकारे कार्यवाह्या चालू राहतील असे ठाणेदार सूरज बोंडे यांनी सांगितले. मित्रांनो, तहसीलदार गीतांजली गरड व ठाणेदार सूरज बोंडे यांच्या मध्यस्थीने गोपाल तीरमारे यांना निंबू पाणी पाजून उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी चांदूर बाजार पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज बोंडे, भाजप तालुका अध्यक्ष मुरली माकोडे, भाजप अनुसूचित जाती मोर्चा अध्यक्ष वैभव मनवार व तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते. तहसीलदार यांनी तालुक्यातील बहुसंख्य अवैध रेती तस्करावर कार्यवाही केल्या. तसेच पोलीस प्रशासनाने अवैध गुटखा कार्यवाही केल्या. मित्रांनो, अशाच कार्यवाह्या भविष्यात चालत राहतील असे आश्वासन दिल्यामुळे मी उपोषण मागे घेत आहे. जर अवैध रेती तस्करी कार्यवाही व अवैध गुटखा तस्करी कार्यवाही थांबली नाही तर पुन्हा आमरण उपोषणाला बसू असे भाजप जिल्हा संयोजक गोपाल तीरमारे यांनी सांगितले. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.